SANGLI जिल्ह्यात सुरू असलेल्या योजनांची सर्व माहिती द्या. केंद्र आणि राज्य शासनाकडून कोणता निधी येणं बाकी आहे त्याची आकडेवारी द्या. जिल्ह्याच्या विकासासाठी निधी खेचून आणू असं आश्वासन खासदार विशाल पाटील यांनी दिले. आणि तसंच जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या वतीनं ग्रामीण भागात कोट्यावधी रुपयांची बांधकामे सुरू आहेत, मात्र एकाही कामाच्या दर्जाबाबत तक्रार नसल्यानं त्यांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. जिल्हा परिषद सभागृहात खासदार पाटील यांनी विविध विभागाचा आढावा घेतला आणि यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, सामान्य प्रशासन विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. राज्य शासनाने नुकतीच माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आणि या योजनेसाठी ग्रामपंचायतीकडून काही दाखल्यांची गरज आहे, मात्र काही ठिकाणी घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या वसुलीसाठी या दाखल्याची अडवणूक होत असल्याच्या तक्रारी येत आहेत. मात्र किमान या योजनेचा लाभ घेण्यासाठी अडवणूक करू नका, अशा सूचना खासदार पाटील यांनी बैठकीत दिल्या. जिल्ह्यात रोजगार हमी योजनेत झालेल्या आणि सुरू असलेल्या कामांवर सुमारे 2.5 लाख रुपये आहेत, त्यावर आत्तापर्यंत 7 कोटी रुपये खर्च झाल्याने माहिती ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी शशिकांत शिंदे यांनी दिली. त्यावर खासदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. शासन या कामासाठी हजारो कोटी देते, मात्र जिल्ह्यात यावर अत्यल्प निधी खर्च होत असल्याने नाराजी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.